आदिवासी दिनानिमित्त नगरच्या अकोलोमध्ये अकोलेमध्ये कार्यक्रमावेळी जमलेल्या आदिवासी बांधवांवर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप किरण लहामटे यांनी केला. आता त्यात त्यांनी यावरून यूटर्न घेतलाय. तो लाठीचार्ज नव्हता, फक्त एकनाथ शिंदेंना जाण्यासाठी पोलिसांनी मार्ग करून देण्यासाठी आदिवासी बांधवांना बाजूला लोटलं होतं, असं लहामटे म्हणाले. किरण लहामटे यांनी घेतलेल्या या यूटर्नची चर्चा आता जोरदार रंगली.
आदिवासीला भीती नाही कुणाची आहे. तुमच्या प्रशासनाने लाठीचार्ज केला पण आम्ही संयमाने घेतलं, कारण आम्हाला माहित आहे एवढी मोठी संख्या आहे, त्याच्यात काही पण होऊ शकतं. तुम्ही चुकले तर आम्ही चुकणार नाही, पण याचा हिसाब होणार.
पण तो मेळावा संपल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांना परत हेलिपॅडकडे जाण्यासाठी पोलिसांना रस्ता करायचा होता आणि म्हणून घाई गर्दीत आता सभा संपत आली आहे म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांना किंवा त्या आलेल्या मायबाप जनतेला लोटण्याचा प्रयत्न केला.